Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
राज्यात गाजलेलं भाळवणीतील कोविड सेंटर हे नक्की कोणाचं आहे? शरदचंद्र पवार साहेब कोविड सेंटरवर अंगणवाडी सेविका, झेडपीचा मास्तर, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, नर्स, डॉक्टर असे हजारेक शासकीय अधिकारी आणि कर्मचारी राब राब राबले. सेंटर कोणाचं? नीलेश लंके प्रतिष्ठानचा दावा खरा की खोटा? दोनशे कंत्राटी कर्मचाऱ्यांचं वेतन शासनाकडून देण्यात आले. या सेंटरवर रुग्णवाहिका होती. या रुग्णवाहिकेला डिझेल शासनाचं आणि त्याच्या चालकाचं वेतनही शासनाचंच. प्रेक्षक नमस्कार, ग्राउंड रिपोर्टमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. राज्यात बहुचर्चित राहिलेलं भाळवणीतील शरदचंद्र पवार साहेब कोविड सेंटर लोकसभा निवडणुकीत नीलेश लंके यांच्या उमेदवारीनं पुन्हा एकदा चर्चेत आले. या कोविड सेंटरच्या माध्यमातून तेहतीस हजार लोकांचे प्राण वाचवल्याचा दावा सध्या नीलेश लंके आणि त्यांचे समर्थक करतायत. हे कोविड सेंटर नक्की शासनाचं होतं की खाजगी, म्हणजेच नीलेश लंके यांच्या प्रतिष्ठानचे, असा प्रश्न या निमित्ताने चर्चेत आला आहे. या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आम्ही पुराव्यानिशी केला आहे. कोविडच्या भाळवणीतील या सेंटरबाबत अनेक धक्कादायक पुरावे आमच्या हाती आलेत आणि ते आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. यातील हेतू फक्त हाच आहे की कोविड सेंटर नीलेश लंके यांनी म्हणजे त्यांच्या प्रतिष्ठानने चालवलं की शासकीय यंत्रणेने चालवलं. त्या सेंटरवर जो वैद्यकीय स्टाफ होता तो नीलेश लंके प्रतिष्ठानने नियुक्त केला होता की शासनाने? त्या स्टाफचा पगार नक्की कुणी दिला? सरकारी स्टाफ कमी पडत असताना त्या सेंटरवर कंत्राटी वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी भरले गेले. या कंत्राटी स्टाफचं वेतन दीड कोटींपेक्षा जास्त रकमे त्याच्यासाठी खर्च झाली. ही दीड कोटींची रक्कम नीलेश लंके यांनी दिली, त्यांच्या प्रतिष्ठानने दिली की शासनाने दिली? कोविड सेंटरवर ऑक्सिजन सिलेंडर, रेमडेसिवीर यासह अन्य वैद्यकीय साहित्य शासनाने उपलब्ध करून दिले की नीलेश लंके यांच्या प्रतिष्ठानने? दाखल रुग्णांवर उपचार शासकीय यंत्रणेने केला की नीलेश लंके यांच्या प्रतिष्ठानने? हे केंद्र जर नीलेश लंके यांच्या खाजगी प्रतिष्ठानचं होतं तर मग या ठिकाणी अंगणवाडी सेविका, झेडपीचा मास्तर, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, नर्स, शासकीय डॉक्टर अशा हजारपेक्षा जास्त शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या कुणी आणि का लावल्या? सरकारचा हा सारा फौजफाटा कमी पडला म्हणून तालुक्यात खाजगी प्रॅक्टिस करणाऱ्या शेकडो खाजगी डॉक्टरांनी येथे दिलेली सेवा ही प्रतिष्ठानचा भाग होती की त्या डॉक्टरांच्या सेवेचा? या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आपण आज या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून शोधणार आहोत. मात्र त्याआधी एक मुद्दा स्पष्टपणे मांडण्याची गरज आहे आणि तो म्हणजे आम्ही हे सारं मुद्दामून कोणाची तरी सुपारी घेऊन मांडत असल्याचा आणि आमची पत्रकारिता पेड असल्याची आगळीक कोणी करणार असाल तर त्यांनी काही गोष्टी समजून घेण्याची गरज आहे.
पारनेरचे तत्कालीन आमदार विजय आवटी यांच्या विरोधात बंड पुकारल्यानंतर याच निलेश लंके यांना संपूर्ण ताकद देण्याचं काम आमच्या सह्याद्रीच्या टीमने केलं. बंडानंतरचा त्यांचा पहिला वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांची प्रकाशित केलेली पहिली मुलाखत, त्या मुलाखतीतील पारनेरमध्ये बच्चू कडू जन्माला आला आहे हे आमच्या बातमीचं हेडिंग आजही साऱ्यांनाच आठवत असेल. विशेषतः निलेश लंके यांच्या जवळ आज जे उजवे डावे आहेत त्यांना तर नक्कीच आठवत आठवत असेल. जिल्हा परिषद निवडणुकीत राणीताई लंके यांची उमेदवारी आणि त्याच सह्याद्री परिवाराने दिलेले पाठबळ स्वतः निलेश लंके कदाचित विसरले असतील, मात्र जनता विसरलेली नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राणीताई लंके या जिल्हा नियोजन मंडळाच्या सदस्य झाल्या पाहिजेत ही भूमिका नगर सह्याद्रीने निलेश लंके यांच्याकडे सर्वात आधी मांडली. ती भूमिका खाजगीतली होती, कारण या नियोजन मंडळावर राणीताई लंके यांना पाठवण्यास त्यावेळेचे निलेश लंके यांचे नेते पारनेरचे आमदार विजय आवटी यांचा विरोध होता. आवटी यांच्या विरोधात जाऊन निलेश लंके हे स्वतः नगर सह्याद्रीच्या कार्यालयात आले आणि त्याच कार्यालयात बसून मी स्वतः आणि निलेश लंके अशा दोघांनी जिल्हा परिषद सदस्यांना फोन सुरू केले. राणीताईंचा नियोजन मंडळासाठीचा अर्ज दाखल केला गेला आणि त्यासाठी मतदार असणाऱ्या जिल्हा परिषद सदस्यांचे उटीभरण कसं आणि कोणत्या पद्धतीने करायचं याचं नियोजन आम्ही स्वतः करून दिलं. निकाल लागला आणि राणीताई सर्वाधिक मतांनी नियोजन मंडळाच्या सदस्य निवडून आले. पुढे निलेश लंके यांचं बंड आणि त्या बंडानंतर विधानसभा निवडणुकीपर्यंत याच लंके यांना व त्यांच्या प्रतिष्ठानला प्रोजेक्ट करण्याचं काम सह्याद्री परिवाराने केलं. त्यासाठी कोणताही मोबदला ना निलेश लंके यांनी दिला ना आम्ही घेतला, कारण त्याही वेळी हेच लंके सांगायचे की शिर्के सर, मी फकीर आहे, माझ्याकडे काहीच नाही, मी आमदार झालो की तुम्हीच आमदार. तत्कालीन आमदार विजय आवटी यांच्या स्वभावाच्या विरोधात नागरिकांच्या नाराजी होती. कामांचा डोंगर उभा केला असतानाही त्यांच्या स्वभावातून दुखावलेल्यांना एकत्र करण्याचं काम करणाऱ्यांमध्ये त्यावेळी आमचाही खरीचा वाटा राहिलाच. हेतू एवढाच होता की सामान्य कुटुंबातील एक मुलगा आवटी यांच्या विरोधात उभा ठाकलाय. पुढे निकाल लागला आणि पुढे जसजसं दिवस जाऊ लागले तसतसं असं वाटू लागलं की आपण मोठी चूक केली. त्याबद्दल सविस्तर भूमिका आम्ही नक्कीच मांडू. मात्र हे सारं मांडण्यामागचं एकमेव कारण म्हणजे भाळवणी कोविड सेंटरबाबतचा पर्दाफाश केल्यानंतर त्यांच्या अंधभक्तांना आमच्या पत्रकारितेबद्दल शंका उपस्थित केली जाऊ शकते आणि म्हणून हा सगळा खुलासा. नगरमधील अशोक लांडे खून प्रकरण, त्यातून आम्ही केडगावकरांच्या दहशतीच्या विरोधात भूमिका घेतल्याचं त्यांनी जरा आठवून पाहिलं पाहिजे. त्यावेळी आम्हाला मोठी आमिष आली, आम्ही विकलं गेलो नाही. आम्ही विकलं गेलो असतं तर पुण्या मुंबईत स्थायिक झालो असतो, मात्र सुखाने झोपू शकलो नसतो. आम्ही आमच्या भूमिकेशी कधीच प्रार्थना केली नाही. नाटाळाच्या माती काठीच आणली आहे. त्यामुळे आमच्याबद्दल, आमच्या भूमिकेबद्दल आणि आमच्या पत्रकारितेबद्दल बोलणाऱ्यांनी आधी आमची भूमिका समजून घेण्याची गरज आहे. याबाबत सविस्तर माहिती आम्ही ते देणार आहोतच, ती देखील पुराव्यासह. मात्र अधिक सविस्तर रिपोर्ट तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आमच्या दैनिक नगर सह्याद्रीच्या नगर सह्याद्री डॉट कॉम या वेबसाईटवर जाऊन आज संध्याकाळी पाच वाजता अपलोड होणारा सविस्तर अंक पाहू शकता. त्यावर तुम्हाला या भाळवणी कोविड सेंटरबाबतची अधिक सविस्तर माहिती नक्की मिळेल.
भाळवणी येथील कोविड सेंटरचा प्रवास कसा सुरू झाला हे आधी आपण पाहूया. दिनांक तेरा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी निलेश लंके प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष ढवळे यांनी प्रतिष्ठानच्या लेटरहेडवर तहसीलदार पारनेर यांना कोविड सेंटर सुरू करण्याची परवानगी मागितली. त्यावेळी पारनेरच्या तहसीलदार होत्या ज्योती देवरे. सदरचे पत्र प्राप्त होताच त्या दिवशी तत्कालीन तहसीलदारांनी त्यांना परवानगीचं पत्र दिलं. त्या पत्राचा सारा खुलासा करण्यात आला. परवानगीचे पत्र देताना तहसीलदार त्यात म्हणाल्यात, सदर कोविड सेंटर सुरू करण्यास परवानगी देण्यात येत आहे. सदर ठिकाणी शासकीय, निमशासकीय, कंत्राटी तत्वावर वैद्यकीय स्टाफ नियुक्त करण्यात येईल. तसेच औषधोपचार व ऑक्सिजनचा खर्च देखील प्रशासनामार्फत करण्यात येईल. उर्वरित जेवण, नाश्ता, स्वच्छता व इतर बाबींचं नियोजन आपणामार्फत करण्यास आपण अनुकूलता दर्शवली आहे, असं त्या पत्रात म्हटलं होतं. याचाच अर्थ या सेंटरमध्ये दाखल रुग्णांवर जे काही उपचार करण्यात आले आणि जो काही उपचार, औषधोपचार आणि त्यासाठीचा खर्च करण्यात आला तो पूर्णतः शासकीयच होता. तो कसा शासकीय होता आणि शासनाची यंत्रणा पैसा त्यासाठी कसा वापरला गेला हे आता आपण सविस्तर आणि पुराव्यानिशी पाहूया. तालुक्यातील सर्व आरोग्य केंद्रांचे अधिकारी कर्मचारी भाळवणीत राबलेत. भाळवणीतील या कोविड सेंटरमध्ये वैद्यकीय अधिकारी आणि समुदाय अधिकारी अशी दोन पदं निर्माण करण्यात आली होती आणि त्यांना बारा तासांच्या दोन शिफ्टमध्ये विभागण्यात आलेलं होतं. त्यानुसार वैद्यकीय अधिकारी म्हणजेच मेडिकल ऑफिसर यांच्या नावांची यादी आणि त्यांना तहसीलदारांनी कोविड सेंटरवर ड्युटी कर ड्युटी देण्यास भाग पाडणारा आदेश. या आदेशानुसार या सर्वांनी सेंटर सुरू करण्यात झाल्यापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत येथे अहोरात्र सेवा दिली. त्या बदल्यात त्यांना शासनाकडून वेतन देण्यात आलं आणि भत्ता देखील देण्यात आला. याशिवाय या कोविड सेंटरमध्ये समुदाय आरोग्य अधिकारी सी एच ओ त्यांना असे म्हटलं जातं, यांचीही नेमणूक करण्यात आली होती. तुम्हाला स्क्रीनवर दिसणारी नावं आणि त्यांचा नियुक्ती आदेश हा प्रातिनिधिक आहे. याशिवाय याच कोविड सेंटरवर सरकारी स्टाफ नर्सने देखील योगदान दिले. तसेच रात्रीच्या ड्युटीसाठी शासकीय सेवेत असणाऱ्या समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्यसेवक यांना देखील तहसीलदारांचा आदेश मान्य करत सेवा द्यावी लागली. आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी कमी पडत असल्याने या सेंटरवर स्वयंसेवक म्हणून काम करण्यासाठी आणि येणाऱ्या रुग्णांची नोंदणी करण्यासह अन्य कामांसाठी तालुक्यातील सर्व तलाठी, ग्रामसेवक, प्राथमिक शिक्षक यांनी देखील अहोरात्र सेवा दिली. याबाबतचा आदेश आपण स्क्रीनवर पाहू शकता. शासकीय सेवेतील स्टाफ नर्स, फार्मासिस्ट हे सुद्धा मागे राहिले नाहीत. शासकीय सेवेतील lab technician, R B S K म्हणतात त्याला, एन एम यांनी देखील सेवा दिली. खरं तर या सर्व यंत्रणेवर कंट्रोल ठेवण्यासाठी तहसीलदारांच्या आदेशानुसार नोडल अधिकारी नियुक्त केले गेले.
या आरोग्य मंदिर कोविड सेंटरसाठी नोडल अधिकारी नियुक्त करण्यात आले होते. यामध्ये तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश लाळगे, टाकळी ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सतीश लोंढे, भाळवणीतील आरोग्य केंद्राचे डॉक्टर शंकर डोईफोडे आणि त्याच आरोग्य उपकेंद्रात आरोग्य केंद्रातील मानसी मानुरकर आणि आमदार लंके यांचे विश्वासू सहकारी डॉक्टर बाळासाहेब कावरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. आणि तसे आदेश तत्कालीन तहसीलदार ज्योती देवरे यांनी तेरा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी काढले होते. म्हणजेच ज्या दिवशी कोविड सेंटरला मान्यता दिली गेली, परवानगी दिली गेली शासनाकडून, त्याच दिवशी हे आदेश काढले गेले. दुसऱ्या लाटेत रुग्णांची संख्या वाढताच या कोविड सेंटरसाठी तहसीलदारांनी कंत्राटी भरती केली. कंत्राटी भरतीमधील staff nurse, ward boy, data entry operator, pharmacist यांचे लाखो रुपयांचे वेतन शासनानं दिले. कोविड सेंटर देशात चांगलं चालवले असल्याचा डांगोरा ठरवून पेटवण्यात आला. त्यासाठी काही पेड पत्रकारांची फौज सांभाळण्यात आली. त्यातून शरद पवार साहेब खुश झाले आणि त्यांनी या कोविड सेंटरसाठी काम केल्याबद्दल प्रतिष्ठानला ॲम्ब्युलन्स देण्याचा निर्णय घेतला. त्याच्या लागलीच रकानेच्या रकाने भरून Batamya, ॲम्ब्युलन्सच्या स्वागताचे व्हिडिओ, पवार साहेबांशी निगडीत एका संस्थेच्या आर्थिक सहयोगातून ही ॲम्ब्युलन्स देण्यात आली होती. तिची नगरच्या आर टी ओकडे नोंदणी झाली, तसं पत्र आम्हाला प्राप्त झाले. ती निलेश लंके प्रतिष्ठानच्या संस्थेच्या नावाने आणि तिला नोंदणी क्रमांक मिळाला एम एस सोळा सी सी झिरो झिरो तेहतीस असा हा नोंदणी क्रमांक आहे. म्हणजेच पवार साहेबांची ॲम्ब्युलन्स, नोंदणी लंके प्रतिष्ठानची. या रुग्णवाहिकेला डिझेल टाकण्यात आलं ते शासनाकडून. पारनेर शहरातील संस्कृती फ्युएल सेंटर या पेट्रोल पंपावरून या ॲम्ब्युलन्सला डिझेल टाकण्यात आलं. त्याची माहिती तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. त्याच्यात स्पष्टपणे त्या ॲम्ब्युलन्सचा नंबर टाकून त्या पेट्रोल पंप चालकाने तहसीलदारांना बिल सादर केलेलं आहे. दिनांक सहा एप्रिल दोन हजार एकवीस ते वीस मे दोन हजार एकवीस या दीड महिन्यात निलेश लंके यांच्या प्रतिष्ठानशी निगडीत या ॲम्ब्युलन्ससाठी शासनाने सत्तावन्न हजार पाचशे पंच्याण्णव रुपयांचं डिझेल टाकले अवघ्या दीड महिन्यासाठी. प्रकरण इथेच थांबलं नाही. या ॲम्ब्युलन्सवर सुरेश बुरुडे हे वाहन चालक दाखवण्यात आले आणि तसा आदेश तहसीलदारांनी काढला. वास्तविक हा बुरुडे निलेश लंके यांच्या खास मर्जीतला. सुरेश बुरुडे याचं वेतन म्हणजे त्याचा पगार देताना त्याला भाळवणीतील कोविड सेंटरवर वॉर्ड बॉय दाखवण्यात आलं आणि त्याच्या खात्यावर शासनाकडून दरमहा वेतन देण्यात आलं. म्हणजेच ॲम्ब्युलन्सचा खर्च पवारांचा, फक्त नावावर निलेश लंके प्रतिष्ठानचे ते ॲम्ब्युलन्स, त्याला डिझेल शासनाचं, चालकाचा पगार शासनाचा आणि डांगोरा निलेश लंके यांचा. सारं काही झालं ते शासनाच्या तिजोरीतून, म्हणजेच तुमच्या आमच्या पैशातून. खरं तर भाळवणी येथील या कोविड सेंटरचे अनेक किस्से समोर येत आहेत. माहितीच्या अधिकारात आम्ही जी माहिती समोर बोलवली त्यात काही पत्रकार, कार्यकर्त्याच्या कुटुंबातील सदस्य हे देखील वॉर्डबॉय झाले आणि त्यांनी शासनाचा निधी म्हणजे तुमचे आमचे पैसे त्यांच्या घशात घातलेत. सुरेश बोरुडे हा प्रत्यक्षात ॲम्ब्युलन्स चालक दाखवला गेला, कामही तो तेच करायचा, मात्र त्याचा पगार वॉर्डबॉय म्हणून काढण्यात आला. प्रशांत निंबाळकर ही त्यातलीच दुसरी आवृत्ती. यात साऱ्यांनीच हात धुवून घेतलं. तालुक्यातील पत्रकार तरी यात मागे कसे राहू शकतात?
यातील काहींनी वॉर्डबॉय म्हणून तर काहींनी डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून, काहींनी ड्रायव्हर म्हणून कंत्राटी नेमणुका घेतल्या आणि त्यातून त्यांनी त्यांच्या खात्यावर पैसे देखील घेतले. अर्थात याला आशीर्वाद कोणाचे असणार हे सांगण्याची गरज आहे का? यादीवर नजर मारली तर हे सारं काही लक्षात येतच. रेमडेसिवीर ऑक्सिजनसुद्धा शासनाकडूनच या सेंटरवर दाखल रुग्णांना रेमडेसिवीर इंजेक्शन शासनाकडून देण्यात आलं. यासाठी तहसीलदाराकडून वेळोवेळी जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि जिल्हा सिव्हिल सर्जन यांच्याकडे मागणी नोंदवण्यात आली आणि त्यानुसार ते पुरवण्यात आले. याशिवाय ऑक्सिजन देताना देखील शासनाकडून पुरवण्यात आले. यासाठी तहसीलदारांची पत्रापत्री महत्त्वाची ठरली. कंपन्यांकडून ऑक्सिजनचे सिलेंडर टँकर आले ते देखील शासनाच्या पत्रानुसार. शासनाच्या आरोग्य विभागाकडील आरोग्य केंद्र, उपकेंद्र आणि ग्रामीण रुग्णालयातील साऱ्यांच्या ड्युट्या या कोविड सेंटरवर लावण्यात आल्या. तरीही वैद्यकीय अधिकारी कमी पडत असल्याचे लक्षात आल्यानंतर तत्कालीन तहसीलदार ज्योती देवरे यांनी तालुक्यातील सर्व खाजगी डॉक्टरांची तातडीची बैठक घेतली. डॉक्टर असोसिएशनच्या पदाधिकारी आणि सदस्यांना विनंती केली आणि या आपत्तीत मदत करण्याचं आवाहन त्यांनी केलं. त्यानुसार तालुक्यातील सर्व डॉक्टर्स पुढे आले, त्यांच्या असोसिएशनने मान्यता दिली आणि त्या सर्व डॉक्टरांच्या ड्युट्या या कोविड सेंटरमध्ये दिवसरात्र लावण्यात आल्या आणि या सर्व खाजगी डॉक्टरांनी विनामोबदला या सेंटरवर सेवा दिली. खरं तर बाजी लावली शासकीय कर्मचारी असणारे हजारो कर्मचाऱ्यांनी, डॉक्टरांनी आणि खाजगी डॉक्टरांनी क्रेडिट भलतंच घेत आहे. अंगणवाडी सेविका, झेडपीचा मास्तर, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, nurse, M B B S doctor, B M S doctor असे हजार एक शासकीय डॉक्टर, अधिकारी, कर्मचारी यांच्यासह खाजगी डॉक्टर अशा साऱ्याच घटकांनी जीवाची बाजी लावली. या कोविड सेंटरच्या माध्यमातून त्यांनी सेवा दिली, पण त्यांनी आपल्या कामाची जाहिरात केली नाही. दिवस रात्र त्यांनी रुग्णांची काळजी घेतली आणि स्वतः सेवा दिली. शासनाने त्यासाठी या सर्वांना चार पाच महिन्यात कोट्यावधी रुपयांचं वेतन दिलं. खाजगी डॉक्टरांनी एक रुपया मानधन घेतलं नाही. ही सर्व शासकीय यंत्रणा उपलब्ध होती म्हणूनच रुग्णांची सेवा झाली. यात माध्यम म्हणून भूमिका बजावण्याचं काम या प्रतिष्ठानने केलं इतकंच. मात्र हे सारं मी आणि माझे प्रतिष्ठान करत असल्याचा कांगावा केला गेला आणि हे तेहतीस हजार हा जो आकडा दाखवला जातोय तो त्यातून दाखवला जातोय. मात्र प्रत्यक्षात यासाठीचा जो काही खर्च झाला तो पूर्णपणे शासनाचा झाला. त्या ठिकाणी चहा नाश्त्यासाठी अनेकांचे हात पुढे आले. दुबईपासून, लंडनपासून अनेकांच्या देणग्या या कोविड सेंटरसाठी प्राप्त झाल्या. त्या कोविड सेंटरसाठी ज्या देणग्या आल्या त्याचं ऑडिट नाही किंवा त्याच्याबाबत जो जमा खर्च आहे तो अद्याप जनतेसमोर आलेला नाही आणि तो जर खऱ्या अर्थाने जनतेसमोर आला तर खऱ्या अर्थाने ते काम पारदर्शी झालं असं म्हणावं लागेल. खरं तर या कोविड सेंटरचे अनेक किस्से आहेत. अधिकाऱ्यांना मारहाण झाल्याचे किस्से आहेत, खोलीत डांबून मारलं आहे, याच्याबाबत आपण बोलूच. परंतु या कोविड सेंटरच्या अनुषंगाने, कोविडच्या अनुषंगाने सर्वात महत्त्वाची घटना घडली आणि जी राज्यभर जे या गोष्टीचं क्रेडिट घेत आहेत त्यांच्या भूमिकेबद्दल तीव्र संताप व्यक्त करणारी ती घटना होती एका महिला आरोग्य अधिकाऱ्याला मारहाणीची. लसीकरणाची मोहीम सुरू असताना टोकन वाटपाच्या मुद्द्यावर निलेश लंके यांनी टोकाचं पाऊल उचललं. पारनेरच्या वैद्यकीय अधीक्षक असणाऱ्या महिला डॉक्टरांना मारहाण करण्यापर्यंत त्यांची मजल गेली. हात उगारला. ती प्र प्रकरण इथंच थांबलं. पारनेरचे तत्कालीन पोलीस निरीक्षक घनश्याम बळब हे त्यांचे साक्षीदार. मात्र विमानातून देवीदर्शन घडवल्यापासून ते गृहमंत्र्यांऐवजी म्हणजेच शासनाऐवजी हंगेकरांच्या इशाऱ्यावर पोलीस ठाणं चालवत राहिले. त्यांनी डोळ्यावर पट्टीच बांधली होती. त्यांच्या भूमिकेबद्दलही आपण बोलूच. या महिला आरोग्य अधिकाऱ्यासह पारनेर तहसीलदारांनी निलेश लंके यांच्या शिवीगाळ, दमदाटी आणि ठोकून काढण्याच्या धमकीबद्दल वरिष्ठांकडे तक्रार केली. वरिष्ठ म्हणजे सिव्हिल सर्जन, जिल्हाधिकारी यांच्याकडे सविस्तर रिपोर्ट केला. तो रिपोर्ट आपण स्क्रीनवर पाहू शकता. मात्र त्यांच्या विरोधात कारवाईची भूमिका घेण्याची हिंमत ना तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी दाखवली, ना पोलिसांनी, ना सिव्हिल सर्जननी, ना आरोग्य अधिकाऱ्यांनी, ना आरोग्य मंत्र्यांनी. खरं तर हे प्रकरण आरोग्यमंत्र्यांच्याच मध्यस्थीने पुढे जाऊन कसं मिटवलं, त्यात कुणी मध्यस्थी केली याचाही रिपोर्ट आपण पाहू. या सर्वांवर दबाव आणला गेला आणि असं काही घडलंच नाही असं लिहून घेतलं गेलं. खरं तर गाजावाजा झालेले आणि तेहतीस हजार रुग्णांचे प्राण वाचवल्याचा दावा करणारे कोविड सेंटर नक्की शासकीय होतं की निलेश लंके यांचं, हे आता स्पष्टपणे समोर आले. त्या ठिकाणी झोपले, रात्रभर बसले म्हणजे फक्त आणि फक्त प्रसिद्धीचा स्टंट. रुग्णांना सेवा देणारी यंत्रणा होती ती शासनाची. खरे तर हे सारं विस्ताराने सांगण्याची गरज आहे, मात्र वेळ कमी आहे. याबाबतचा सविस्तर रिपोर्ट तुम्हाला पाहायचा असेल, वाचायचा असेल तर तुम्ही आमच्या दैनिक नगर सह्याद्रीच्या नगर सह्याद्री डॉट कॉम या वेबसाईटवर जाऊन आज संध्याकाळी पाच वाजता अपलोड होणारा आजचा अंक सविस्तर पाहू शकता. त्यावर तुम्हाला अधिकची सविस्तर माहिती नक्की मिळेल. याच अनुषंगाने आणखी अपडेट आम्ही तुम्हाला देत राहूच. तोपर्यंत आपण पाहत राहा news twenty four Sahyadri.